विद्यार्थी मित्रांनो, कुटप्रश्न या घटकातील कोडे हा उपघटक आता आपण जाणून घेणार आहोत. या उपघटकातील प्रश्नांमध्ये एका चौरसात आठ संख्या आणि एक प्रश्नचिन्ह दिलेले असते. संख्यांमध्ये असलेला विशिष्ट नियम शोधून प्रश्नचिन्हात जागी असणारी संख्या आपल्याला ओळखायची आहे. या संख्यांमधील गणिती संबंध शोधून प्रश्नचिन्हात जागी येणारी संख्या ओळखायची असते. पहिला प्रश्न जाणून घेऊया. एक्केचाळीस, पंचेचाळीस आणि सत्तावीस, त्रेसष्ट, एकशे आठ आणि सत्तावन्न, नव्वद प्रश्नचिन्ह आणि सोळा. प्रश्नचिन्हात जागी येणारी संख्या आपल्याला ओळखायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या रकण्यातील संख्यांच्या अंकांची बेरीज व शेवटच्या रकान्यातील संख्यांच्या अंकांची बेरीज यांचा गुणाकार ही मधली संख्या आहे. पहिल्या रकण्यातील संख्या एक्केचाळीस, अंकांची बेरीज चार अधिक एक पाच. शेवटच्या रकण्यातील संख्या सत्तावीस, अंकांची बेरीज दोन अधिक सात नऊ, पाच गुणिले नऊ पंचेचाळीस ही मधल्या रकण्यातील संख्या आहे. अगदी त्याचप्रमाणे पहिल्या रकण्यातील त्रेसष्ट अंकांची बेरीज सहा अधिक तीन नऊ, शेवटच्या रकण्यातील सत्तावन्न अंकांची बेरीज पाच अधिक सात बारा, नऊ गुणिले बारा एकशे आठ मधल्या रकण्यातील संख्या. पहिल्या रकण्यातील नऊ अधिक शून्य नऊ, शेवटच्या रकण्यातील एक अधिक सहा सात, नऊ गुणिले सात त्रेसष्ट हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, चार पाच एकशे एक्केचाळीस, सात दोन सत्तावन्न, तीन सहा आणि प्रश्नचिन्ह. चौकोनातील डावीकडील पहिल्या संख्येचा वर्ग करा, तिच्या उजवीकडील संख्येचा घन करा, त्यांची बेरीज करा, तिसऱ्या रकण्यातील संख्या मिळणार आहे. पहिल्या रकण्यातील संख्येचा वर्ग, मधल्या रकण्यातील संख्येचा घन, दोघांची बेरीज तिसऱ्या रकण्यातील संख्या मिळणार आहे. पहा तर मग चारचा वर्ग करायचा आहे, पाचचा घन करायचा आहे, दोघांची बेरीज करायची आहे. चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग एकशे पंचवीस, सोळा आणि एकशे पंचवीस यांची बेरीज एकशे एक्केचाळीस, तिसऱ्या रकण्यातील संख्या. अगदी त्याचप्रमाणे पहिल्या रकण्यातील सातचा वर्ग करा एकोणपन्नास, मधल्या रकण्यातील दोनचा घन आठ, एकोणपन्नास आणि आठ सत्तावन्न ही तिसऱ्या रकण्यातील संख्या आहे. पहिल्या रकण्यातील तीनचा वर्ग नऊ, मधल्या रकण्यातील सहाचा घन दोनशे सोळा, दोघांची बेरीज करा दोनशे पंचवीस हे आपलं उत्तर येणार आहे. पुढचा प्रश्न, तेवीस सोळा त्र्याण्णव, पंधरा बारा बहात्तर, सतरा एकवीस आणि प्रश्नचिन्ह. विद्यार्थी मित्रांनो, रकण्यातील संख्या डावीकडून उजवीकडे लिहिताना पहिल्या दोन रकण्यातील संख्यांच्या एकक स्थानांच्या अंकांची बेरीज करून तिसऱ्या रांगेतील संख्येत दशकस्थानी लिहिलेली आहे. पहा तर मग पहिल्या दोन रकान्यातील तेवीस आणि सोळा जर विचार केला तर एकक स्थानचे अंक आहेत तीन आणि सहा, तीन आणि सहाची जर बेरीज केली नऊ, तिसऱ्या रकण्यातील दशकस्थानी लिहिलेली आहे. अगदी त्याचप्रमाणे पहिल्या दोन रकण्यातील दशकस्थानी लिहिलेली दोन आणि एक यांची बेरीज करून तिसऱ्या रकण्यातील तीन ही संख्या एकक स्थानी लिहिलेली आहे.
अगदी त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो सतरा आणि एकवीस जर विचार केला तर पहिल्या दोन रकण्यातील सात आणि एकची बेरीज केली आठ, दशकस्थानी शेवटच्या रकणात, आणि एक आणि दोनची बेरीज केली तीन, ही एककस्थानी म्हणजे त्र्याऐंशी हे आपलं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न दहा एकशे सत्तर प्रश्नचिन्ह, पन्नास पाचशे तीस आणि पाच दोनशे नव्वद सव्वीस आणि तीनशे बासष्ट. मूळ संख्यांचे वर्ग अधिक एक या नियमाचा वापर येथे केलेला आहे. डावीकडील पहिल्या रकण्यातील संख्या पहा, दहा पन्नास आणि दोनशे नव्वद आहेत, म्हणजेच तीनचा वर्ग नऊ अधिक एक दहा होणार आहे. सात ही मूळ संख्या आहे, सातचा वर्ग एकोणपन्नास अधिक एक पन्नास होणार आहे. सतरा ही मूळ संख्या आहे, सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद अधिक एक दोनशे नव्वद, म्हणजे डावीकडील पहिला रकाना दहा पन्नास आणि दोनशे नव्वद आहे. एकशे सत्तर पाचशे तीस आणि सव्वीस अशा मधल्या रकान्यातील संख्या आहेत. मूळ संख्येचा वर्ग अधिक एक या नियमाचा वापर केलेला आहे. तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर अधिक एक एकशे सत्तर, तेवीसचा वर्ग पाचशे एकोणतीस अधिक एक पाचशे तीस, पाचचा वर्ग पंचवीस अधिक एक सव्वीस. अशा प्रकारे एकशे सत्तर पाचशे तीस आणि सव्वीस या संख्या तयार झालेल्या आहेत. मूळ संख्येचा वर्ग अधिक एक या नियमाचा वापर येथे केलेला आहे. अगदी त्याचप्रमाणे पाच आणि तीनशे बासष्ट या संख्या पण तयार झालेल्या आहेत. दोनचा वर्ग चार अधिक एक पाच, एकोणीसचा वर्ग तीनशे एकसष्ट अधिक एक तीनशे बासष्ट, पाच आणि तीनशे बासष्ट या उजवीकडील रकान्यातील संख्या आहेत. पर्यायामध्ये जी संख्या मूळ संख्येचा वर्ग अधिक एक असणार आहे ते आपलं उत्तर असणार आहे. मूळ संख्येचा वर्ग अधिक एक असं सूत्र या ठिकाणी वापरलेलं आहे. पर्याय आहे एकशे बावीस. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या पर्यायामध्ये पर्याय क्रमांक दोन मध्ये अकराचा ही मूळ संख्या आहे, अकराचा वर्ग एकशे एकवीस अधिक एक एकशे बावीस म्हणजे एकशे बावीस हे आपलं उत्तर असणार आहे. सात नऊ प्रश्नचिन्ह, आठ पाच दोनशे, चार सहा आणि एकशे चव्वेचाळीस. प्रश्नचिन्हात जागी योग्य संख्या आपल्याला शोधायची आहे. रकण्यातील डावीकडील संख्या गुणिले तिच्या उजवीकडील संख्येचा वर्ग म्हणजे रकण्यातील तिसऱ्या रकण्यातील संख्या असणार आहे. हा नियम येथे आपल्याला वापरायचा आहे. पहिल्या रकण्यातील संख्या गुणिले मधल्या रकण्यातील संख्येचा वर्ग यांचा गुणाकार करायचा आहे. पहा तर मग आठ गुणिले पाचचा वर्ग पंचवीस दोनशे येणार आहे. पहिल्या रकण्यातील आठ, दुसऱ्या रकण्यातील पाचचा वर्ग केलेला आहे आपण. अगदी त्याचप्रमाणे पहिल्या रकण्यातील चार, दुसऱ्या रकण्याचा सहाचा घन वर्ग करा, चार गुणिले छत्तीस एकशे चव्वेचाळीस तिसऱ्या रकण्यातील संख्या मिळणार आहे. अगदी त्याचप्रमाणे पहिल्या रकण्यातील सात, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, सात गुणिले एक्क्याऐंशी पाचशे सदुसष्ट हे आपलं उत्तर असणार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, कमेंट्समध्ये याच घटकावर आधारित असलेली क्विज दिलेली आहे, ती सोडवा, म्हणजे तुम्हाला हा घटक अगदी व्यवस्थितपणे समजणार आहे. धन्यवाद.